शिरोळ पंचायत समितीच्या सभापतीपदी काँग्रेसचे मल्लाप्पा चौगुले व उपसभापती शिवसेनेच्या कविता चौगुले यांची निवड करण्यात आली आहे. शिरोळ पंचायत समितीच्या सभापती व उपसभापती निवडीस आज देशभक्त रत्नाप्पा कुंभार सभागृहात दुपारी दोन वाजता सुरुवात झाली. निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार एस भुवनेश्वरी यांच्या अध्यक्षस्थानी सुरू झालेल्या या निवडीत सभापती पदासाठी काँग्रेसचे मल्लाप्पा चौगुले व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सचिन शिंदे यांचा, तर उपसभापती पदासाठी शिवसेनेच्या कविता चौगुले व अपक्ष उमेदवार मल्लू खोत यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. हात दाखवून झालेल्या या मतदानात आठ विरुद्ध सहा असे मतदान पडून काँग्रेसचे मल्लाप्पा चौगुले तर उपसभापती शिवसेनेच्या कविता चौगुले विजयी झाल्या. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बालेकिल्ला असणाऱ्या शिरोळ तालुक्यात पंचायत समितीमध्ये सत्ता स्थापन करण्याचा दावा खासदार राजू शेट्टी यांनी केला होता. मात्र काँग्रेस व राष्ट्रवादी आघाडीला शिवसेनेचा पाठिंबा देत आमदार उल्हास पाटील यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सत्तेपासून रोखून धरलं आहे. Ramesh Sutar, S B N Marathi, Shirol.